नमस्कार, मी प्रतीक्षा तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आमच्या चॅनलवर. आम्ही निघालोय आता गावाला म्हणजे सातारला, कारण माझ्या भावाचं लग्न आहे, याच म्हणजे Shivanshच्या मामाचं लग्न आहे. आम्हाला घरी पोचायला रात्र झाली होती आणि म्हणून आम्ही जेवायला थांबलो होतो. आणि एवढ्या थंडीत Shivanshने इतकं थंड थंड आईस्क्रीम खाल्लंय आणि आम्हाला वाटलं होतं ते पूर्ण नाही संपणार, पण त्याने सगळं सगळं संपवलं.
नाही नाही, थोडंसं पण नाही लावायचं. जेवण असतं ना त्याच्यात. काचा लिंबू नाही, कांदा आहे, कांदा. कांदा लिंबू.
जास्त घेतलं. दोन्ही पाऊलवर टाक.
तिथं गाय तिथं फोडत होती.
असं बस बस.
गाय काढून त्यांनी
पाय पड.
हा, ते फुल टाक.
बघ किती छान पाया पडतंय ग माझं लहान ग माझं.
मग आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो बांगड्या भरायला. तर बांगड्या भरत असताना या दोन भावाभावांचं काय चाललं होतं हे त्यांचं त्यांनाच माहीत. दिवसभर ते कोंबड्यांच्या मागे आणि कोंबडी त्यांच्या मागे.
माझा मोबाईल दे जरा. ए, माझा मोबाईल दे. आता असं. तिला तिला हे हा तर करते थोडीफार.
करतंय करतंय ते.
ए पिंकी, काय झालं ग?
चला चला, आधी आधी डान्स करा, चला.
पिक्चर बनवत होते.
अश्विनी, आता तू त्याचा व्हिडिओ काढ.
बघितलं भावा भावाचं प्रेम. मग आम्ही आमच्या बहिणी बहिणींचे फोटोज शूट झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी बांगड्या भरायला गेलो. तर दुसऱ्या दिवशी होता साखरपुडा आणि हळदीचा दिवस. इथे मस्तपैकी फटाके फोडतायत, तोपर्यंत आम्ही मस्त मस्तपैकी मी आणि माझ्या बहिणींनी मस्त स्लो मोशन शूटिंग करून घेतलं. आता साखरपुडा झालेला आहे आणि आता सुरू होणार आहे डान्स प्रोग्राम.